त्याला तर हालचालच नाही. नाही नाही, ते त्याला जरा ते मुवमेंटच नाही ना, संवेदना संपलेली आहे. त्याला तर हालचालच नाही, संवेदना संपलेली आहे.
आज सकाळी साईंच्या भेटीला गेट नंबर 4 वरती आलेला हा वानर नेमका याच्या संवेदना कशा गेल्यात, पहा संपूर्ण स्टोरी.
हे एक नर जातीचं वानर आहे. सकाळी एक साधारण तासाभरापूर्वी आमचे मित्र आहेत साजन बोटे म्हणून, तर शिर्डी 4 नंबर गेट तिथून त्यांचा फोन आला होता. तिथं हायवेला एका अज्ञात वाहनानं त्या वानराला उडवलं होतं आणि वाहन ते बेजबाबदारपणे निघून गेलं. मग आमचे मित्र आहेत शिर्डीचे स्वप्नील जोशी, मी नेमका वाकडीला एका ठिकाणी बिबट्या पकडलेला होता, त्याला बघण्यासाठी गेलेलो होतो. तर स्वप्नील जोशींना तिथं पाठवलं, त्यांनी ते व्यवस्थित रेस्क्यू केलं आणि त्यानंतर आम्ही मग फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि पशुवैद्यकीय दवाखाना इथं कॉन्टॅक्ट केला.
नेमका काय अपघात किंवा इजा झाली होती त्यांना?
तर वर्करनी तर असं दिसतंय त्याला मुकामार लागलेला आहे आणि बहुतेक ते पॅरालाइज झालेलं असावं, कारण खालच्या भागाची त्याची संवेदना नष्ट झाली आहे. खालचे दोन्ही पाय आणि शेपूट त्याचा अजिबात हालत नाहीये आणि थोडं त्याला जर हँडलिंग करायला गेलं तर ते भयंकर ॲरोगंटली नख लागलंय त्याला मित्राला.
नख लागलाय का?
हा.
हो, रेस्क्यू करताना नख लागलं. त्याचा स्वभाव आहे ॲग्रेशनचा, त्याला नाही माहिती नाही का आपण त्याची मदत करतोय. त्याला आता इथं पशुवैद्यकीय अधिकारी वेंदे सरांकडे आणलेलं आहे, प्राथमिक उपचार याच्यावर केलेले आहे आणि आता याला वन खात्याच्या ताब्यात सोडून देतो.
म्हणजे अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये नागरी वस्तीत येतात म्हणून झालं का?
नागरी वस्ती म्हणजे काय होतं, उन्हाळ्यामध्ये ते भटकंती करत असतात पाण्याच्या शोधात म्हणा किंवा भक्ष्याच्या शोधात काहीतरी. तर त्या पिरियडमध्ये रस्ता ओलांडत असताना वाहनाच्या धडकेत ते पडलं. मग पडलेलं असताना साजन बोट यांनी जागरूकपणे फोन केला. फोन केल्यानंतर मी फॉरेस्ट डिपार्टमेंटलाही फोन केला, तेही लोक लवकर आले आणि त्यानंतर पशुवैद्यकीय दवाखान्यात आम्ही त्याला रेस्क्यू करून घेऊन आलो. मग आता इथून पुढं सरासरी एक 15 मिनिटात आम्ही शिर्डीला पोहोचू. तिथे एका ठिकाणी एक NGO काम करते चांगल्या पद्धतीचं, तर त्यांच्याकडे ते देऊन पुढच्या ट्रीटमेंटसाठी मग फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि ते NGO जे निर्णय घेतील ते मग पुढे आपण ठरवू.
डॉक्टर, नेमकं काय सांगाल, काय परिस्थिती आहे या प्राण्याची?
आत्ताच प्राणीमित्र गणेश वानप आणि त्यांच्या टीमने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने हे माकड 4 नंबर गेट शिर्डीवरून रेस्क्यू करून आमच्याकडे आणलं. पशुवैद्यकीय दवाखाना राहता येते. तर आता आम्ही त्याचं फिजिकल चेकअप केलं तर त्याच्या मागच्या भागाचा जो सेन्सेशनच नाही त्याला अजिबात, म्हणजे त्याला अज्ञात वाहने धडक दिल्यामुळे कमरेला मार बसलेला आहे. त्याच्यामुळे जो नर्व सप्लाय असायला पाहिजे मागच्या पायानं तो प्रॉपर नाही आहे, म्हणजे त्याच्या मागचा भाग पूर्ण पॅरलाइज झालेला आहे. तर त्याला आता आम्ही पशुवैद्यकीय दवाखाना राहत्यातर्फे त्याला आता बेसिक जी ट्रीटमेंट आहे त्याला पेन किलर, थोडे स्टिरॉइड्स आणि काही नर्व टॉनिक आता 3 दिलेले आहे आपण ते. आणि त्याचं पुढील मग आता जे उपचार आहे त्यासाठी आपण त्याला नाशिक येथे ट्रान्सफर करतो.
नेमकं हे माकड अग्रेसिव्ह होण्याचं काय कारण असू शकतं?
आता काय झालंय, त्याला मागच्या भागाला अजिबात सेन्सेशन नसल्यामुळे तो काय करतो, त्याच्या हाताने मागचा पाय स्वतः उचलायला प्रयत्न करतोय. याचा अर्थ की मागच्या भागाला सेन्सेशनच नाही त्याच्या, तर त्याच्यामुळे ते थोडं ॲग्रेसिव्ह झालं आहे. कारण त्याला त्याच्या जे नॅचरल गोष्ट आहे चालणे, झाडावर उड्या मारणे, ते तो करू शकत नाही आहे, त्याच्यामुळे तो ॲग्रेसिव्ह होतोय आणि त्याला पेन पण खूप आहे, म्हणून त्याला आपण पेन किलर आणि बाकीच्या गोष्टी बेसिक ट्रीटमेंट केली आहे.
नेमकं काय झालं, तुम्हाला दुखापत झाल्याचं कळतं?
या वानराला रेस्क्यू करताना थोडंसं हाताला त्याचं नख लागलं. आता तो त्याचा मूळ स्वभाव आहे, माणसांना कुठलाही प्राणी पक्षी घाबरतोच, तर त्याला रेस्क्यू करताना त्याचं नख लागलेलं आहे. पण ही सामान्य गोष्ट आहे, याच्यात काय विषारी वगैरे किंवा धोका वगैरे असं काही नाही. तर माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की असे वन्य प्राणी जर तुम्हाला कधी सापडले, कुणी जखमी असेल तर तात्काळ प्राणीमित्रांना किंवा पशुवैद्यक अधिकारी किंवा वन खात्याला संपर्क करून यांची मदत करावी.
प्राणीमित्रांची नावं सांगा ना, राहता तालुक्यात.
राहता तालुक्यातले Shriganesh Anap, स्वप्नील जोशी, संदीप खिरे, प्रमोद गाडेकर, याज्ञेशजी, सुवर्णा उदावंत, आपल्या तालुक्यामध्ये एवढे प्राणीमित्र आणि सर्पमित्र आहेतच. यांना कुणाला संपर्क करण्यासाठी तुम्ही वन खात्याला सुद्धा तात्काळ संपर्क करू शकता किंवा लोकल पत्रकारांना सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता.
शिर्डीमध्ये कोणत्या अज्ञात वाहनाने या वानराला धडक दिली आणि त्यामुळे याच्या संवेदना गेल्यात किंवा ते पॅरलाइज देखील झालं असेल, परंतु वेळीच प्रसंगावधान दाखवणाऱ्या प्राणीमित्र गणेश अनाप, स्वप्नील जोशी, संदीप खैरे, यज्ञेश रावळ, महेश सदाफळ यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. या कामी वनविभागाचे कर्मचारी साखरे, राहता येथील कर्तव्यदक्ष पशुवैद्यकीय अधिकारी सचिन वेंदे यांनी तत्काळ प्रसंगावधान दाखवले. दरम्यान जखमी वानराला सध्या शिर्डी येथील सुवर्णा उदावंत यांच्या राधेकृष्ण गोशाळेत ठेवण्यात आलंय. पुढील उपचारांसाठी वन विभागाच्या अँब्युलन्समधून या वानराला नाशिक इथं नेण्यात येणार आहे. Godfather media, Shirdi, Rahata.